राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही अल्पावधीत लोकप्रिय झालेली योजना आहे. राज्यातील जवळपास 2.5 कोटी महिलांना या योजनेचा फायदा झालेला आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 1500 रुपये दिले जातात. मात्र आता काही महिलांना केवळ 500 रुपये देण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. यामागे काय कारण आहे, कोणत्या महिलांना फक्त 500 रुपये मिळणार, याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसह इतर सरकारी योजनांचे लाभ घेत असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही अशी माहिती दिली होती. आता या नियमाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार जवळपास 8.25 लाख महिला या दोन योजनांचा लाभ घेत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे आता या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नसल्याची माहिती समोर आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी आणि लाडकी बहीण या दोन्ही सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या 8 लाखांपेक्षा जास्त आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत महिलांना 12,000 रुपये दिले जातात. यात राज्य सरकारचे 6,000 रुपये आणि केंद्र सरकारच्या 6,000 रुपयांचा समावेश आहे. मात्र लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार लाभार्थी महिलांना शासकीय योजनेमधून वर्षाला 18,000 रुपयांपेक्षा जास्त लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे आता या महिलांना लाडकी बहीण योजनेत वार्षिक 18,000 रुपयांऐवजी केवळ 6,000 रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच दर महिन्याला 1500 रुपयांऐवजी केवळ 500 रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील 8.25 लाख महिलांना नमो शेतकरी योजनेचे 12,000 रुपये मिळत आहेत. आता या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 6,000 रुपये म्हणजे आता या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 6,000 रुपये म्हणजे दरमहा 500 रुपये देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. त्यामुळे आता आगामी काळात या 8.25 लाख महिलांना केवळ 500 रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. हा निर्णय अंमलात आल्यास सरकारी तिजोरीवरील 1400 कोटींचा बोजा कमी होण्याची शक्यता आहे.